विदर्भातील शेतकरी एकामागोमाग येणाऱ्या नैसर्गिक संकटामुळे हवालदिल झाले आहेत. सुरुवातीपासूनच सुरू असलेल्या या संकटाच्या मालिकेने वडाळी सटवई येथील शेतकऱ्यांचा संपूर्ण हंगाम धोक्यात आणला आहे. शेतकऱ्यांनी आता सरसकट मदतीसाठी प्रशासनाकडे धाव घेतली आहे. पाहूया नेमकं काय घडलं.
शेतकऱ्यांच्या नशिबी संकटाची मालिका काही संपायला तयार नाही. यावर्षी सुरुवातीला पेरणीच्या वेळी जून महिन्यात शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीने सोयाबीन पिकाची लागवड केली. पिके चांगली वाढली आणि हिरवेगार दिसू लागली. मात्र याच वेळी हुमणी अळीने जमिनीतून पिकांवर आक्रमण केले, ज्यामुळे अनेक ठिकाणी पिके सुकू लागली. त्यातच पाऊस कमी असल्यामुळे काही ठिकाणी पिके उगलीच नाही, तर कुठे अतिवृष्टीमुळे पिके खरडून गेली. आता संकटामधून सावरत असतानाच आता यलो मोझॅक या रोगाने शेतावर आक्रमण केले आहे. संपूर्ण शेतशिवार पिवळे पडले असून यामुळे फुलं, पाने आणि शेंगांची गळती मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे.
सतत संततधार पाऊस झाल्यामुळे आमच्या गावातील सोयाबीनची अवस्था अशा प्रकारची झालेली आहे. याला एक सुद्धा शेंग राहिलेली नाही आहे आणि सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत. सरकार कुठे आहे? एक कोणी तहसीलदार तहसीलदार साहेब किंवा कृषी अधि अधिकारी कोणी आमच्या गावात येऊन ही परिस्थिती पाहिलेली नाही आहे. आता शेतकरी हा कर्जाच्या डोंग डोंगरात फसलेला आहे. त्याला बाहेर काढण्यासाठी काही ना काही मदत देण्यात यावी. त्या मदतीमुळे तो त्याच्या जीवनाचा प्रपंचाचा समोर काम करू शकतो. कर्जाच्या डोंगरात फसल्यामुळे तो या सोयाबीनला घेऊन काहीच करू शकत नाही. अतिवृष्टी पावसामुळे जे झालेले नुकसान आहे त्याबद्दल सरकारने सरसकट सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना मदत दे देण्यात यावी.
प्रशासनाकडून करण्यात आलेल्या सर्व उपाययोजना शेतकऱ्यांसाठी निरुपयोगी ठरल्या आहेत. वडाळी सटवई परिसरात सोयाबीन पिकासाठी जमीन अतिशय अनुकूल असून यावर्षी मोठ्या प्रमाणात पेरणी झाली होती. मात्र वरुण राजा जणू काही सोयाबीन पीक नष्ट करण्याच्या मागे लागला आहे, अशी भावना शेतकरी व्यक्त करीत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचा संपूर्ण हंगाम वाया गेला आहे.
अडीच एकर सोयाबीन सोयाबीन पेरल्यानंतर पावसामुळे शेंगा इथल्या गळलेल्या आहेत की तुम्हाला सांगून काही फायदा नाही. शासनाने तातडीने मदत सर्वसकट देण्यात यावी.
या गंभीर परिस्थितीची दखल घेत संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदार आणि कृषी विभागाला सरसकट मदतीसाठी निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार प्रशासन त्यांच्या बांधावर येऊन पाहणी करायलाही तयार नाहीत, ज्यामुळे त्यामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे.
मी अकोट तालुक्यातील अल्पभूधारक शेतकरी नांगोरा भुजिंगराव रेळे. माझ्या घरी शेती आहे. जास्त पावसामुळे सोयाबीनचे पिकं हे पिवळे होऊन पाने गळले, शेंगा गळल्या, अजिबात शेंगा राहिल्या नाही. आठ तारखेला मी तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी येथं निवेदन दिलं.
त्यामुळे एकरी दहा बारा हजार रुपये खर्च लावून बसलो, पीक पूर्ण नष्ट झालं. आमच्या वडाळी सटवईत जास्तीत जास्त सोयाबीनचा पेरा आहे, तरी सरकारनं तात्काळ संपूर्ण सरकडम मदत द्यावी, सर सकट सरसकट मदत द्यावी.
याबाबत अकोटचे तालुका कृषी अधिकारी अजित वसेकर यांनी सांगितले आहे की तालुक्यातील सोयाबीन आणि संत्रा पिकाच्या नुकसानीच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यावर तातडीने तपासणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांनी दिले आहेत.
अशा प्रकारे निसर्गाच्या दुहेरी मारामुळे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाले आहेत. आता प्रशासन कधी मदत जाहीर करते आणि शेतकऱ्यांचे अश्रू कधी पुसले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.